खानदेशी रिलस्टार विकी पाटलांच्या मृत्यूमुळे संपूर्ण खानदेशात शोककळा. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार विकी पाटील आणि त्यांच्या वडिलांमध्ये काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होता. हा वाद इतका गंभीर वळण घेईल याची कल्पना कोणालाही नव्हती. सव्वीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केल्याची बातमी समोर आली होती. मात्र त्यांनी आधी सुपारी देऊन विकी पाटील याची हत्या घडवून आणली आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट, कॉल डिटेल्स आणि बँक व्यवहारांची तपासणी केली जात आहे. या संदर्भात काही संशयित व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. हत्या की आत्महत्या याचा उलगडा करण्यासाठी तपास अधिक गतीने सुरू आहे. विकी पाटील हे खानदेश विश्वातील अत्यंत लोकप्रिय कलाकार होते. त्यांच्या अचानक जाण्याने शोककळा पसरली असून चाहते प्रचंड दुःखी झाले आहेत. सोशल मीडियावर त्यांच्या आठवणी, फोटो आणि व्हिडिओ शेअर करून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, प्रतिनिधी रसिक गावी.